एक परफेक्ट व्हेज दम बिर्याणी म्हटलं की बिर्याणीतील भात एकदम मऊ आणि मोकळा झाला पाहिजे, पण biryani कोरडी न बनता मस्त रसरशीत बनली पाहिजे. बिर्याणीतील भाज्या सॉफ्ट पाहिजेत पण भातात मॅश नाही झाल्या पाहिजे आणि बिर्याणीला फ्लेवर एकदम जबरदस्त आला पाहिजे. आणि या परफेक्ट बिर्याणीसाठी भाज्या कांदा कट करण्यापासून परफेक्ट ब्रिस्टा बनवणं, भाज्यांना अगदी परफेक्ट मॅग्नेट करून घेऊन वाफवून घेणं, भात मऊ आणि मोकळा बनवून बिर्याणीला मस्त असा दम देण्यापर्यंत आणि बिर्याणीला एक जबरदस्त फ्लेवर येण्यासाठी आपण एक ट्रिक वापरली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर सर्वात प्रथम बिर्याणीसाठी तांदूळ कोणता वापरायचा, तर मी येथे दावतचा जो बासमती तांदूळ असतो तो दोन कप तांदूळ घेतला आहे आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो. बिर्याणीसाठी तांदूळ जुना वापरायचा कारण नवीन तांदळाचा भात चिकट बनतो. तर हा जुना तांदूळ हलकासा पिवळसर असतो आणि नवीन तांदूळ पांढरा शुभ्र असतो. आता हे तांदूळ पाणी चेंज करून दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ धुत असताना हलक्या हाताने धुवायचे, एकदम चोळून धुवायचे नाही, कारण तांदूळ जास्त चोळून धुतले तर भात बनल्यानंतर भात तुटतो. आता या तांदळामध्ये भरपूर असं पाणी ॲड केलं आणि अर्धा तास तांदूळ भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिले. तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊ. व्हेज बिर्याणी आहे म्हटल्यावर भरपूर प्रमाणात भाज्या या आल्याच. आता या बिर्याणीत घालण्यासाठी ज्या भाज्या आपण कट करतो त्या अगदी जास्त बारीक झाल्या तर पटकन शिजतात आणि भातामध्ये मॅश होऊन जातात, आणि मोठ्या कट केल्या तर भातामध्ये खूपच मोठ्या मोठ्या भाज्या दिसतात. त्यामुळे अगदी मीडियम आकारामध्ये फ्लॉवर कट करून घेतला. तर मी येथे सव्वाशे ते दीडशे ग्रॅम फ्लॉवर घेतला आहे. एक मीडियम साईजचा बटाटाही मीडियम साईजच्या पीसमध्ये कट करून घेतला, कारण जास्त मोठा कट करून घेतला तर आपण भाज्या शिजवणार नाही आहोत, फक्त वाफवून घेणार आहोत, त्यामुळे बटाटा शिजणार नाही. त्यानंतर एक गाजर आणि दोन शिमला मिरच्या मीडियम पीसमध्ये कट करून घेतल्या. तसेच मीडियम साईजचे तीन टोमॅटो अगदी बारीक असे कट करून घेतले. याऐवजी तुम्ही चॉपरने चॉप करून घेतले तरीही चालू शकतं. आणि मिरची भजी बनवण्यासाठी ज्या मोठ्या मिरच्या असतात त्याही मिरच्या बिर्याणीमध्ये घातल्यानंतर बिर्याणीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे या दोन मिरच्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतल्या. आता बिर्याणीचा बिरिस्टा बनवण्यासाठी कांदा कट कसा करायचा हे खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, कांदा सुरुवातीला दोन भागामध्ये कट करून घेतला. त्यानंतर कांद्याचा जो हार्ड भाग असतो तो काढून टाकला आणि त्यानंतर कांदा आडवा पकडून अशा पद्धतीने पातळ अशा स्लाइसमध्ये कट करून घेतला. कांदा आडवा पकडल्यामुळे आणि पातळ स्लाइस पाडल्यामुळे लांब असे लच्छे पडतात आणि बिरिस्टा अगदी परफेक्ट बनतो.
तर मी येथे अर्धा किलो म्हणजे पाच मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आणि या कांद्याच्या स्लाइस हाताने चोळून वेगळ्या करून घेतल्या आणि किती मस्त लांब आणि पातळ अशा कांद्याच्या लच्छा पडल्या आहेत. आता आपण कट करून घेतलेल्या भाज्यांची साईज बघा. तसेच या भाज्यामध्ये मी सव्वाशे ग्रॅम मटर आणि सव्वाशे ग्रॅम बीन्स घेतले आहे. आता आपण कट करून घेतलेला कांदा तळायला घेऊ. हा तळलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता. आता हा कांदा तळत असताना तेल गरम करून घेतलं आणि तेलामध्ये कांदा ॲड केल्यानंतर कढईमध्ये कांद्याच्या बरोबरीनंच तेल आहे, कांद्याच्या वरपर्यंत तेल असलं तर व्यवस्थित कांदा तळला जात नाही. आता हा तळलेला कांदा एखाद्या टिश्यू पेपरवर काढायचा, म्हणजे टिश्यू पेपर कांद्यातील तेल ॲब्झॉर्ब करतो आणि कांदा मस्त कुरकुरीत बनतो. आता कांदा तळत असताना सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि कांद्याला हलकासा सोनेरी कलर यायला चालू झाला की गॅसची फ्लेम स्लो करायची, कारण कांद्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे पटकन कांदा तळला जात नाही. आणि हलकासा सोनेरी कलर यायला चालू झाला की तिथून पुढे अगदी पटकन कांदा तळला जातो. हा कांदा तळत असताना झाऱ्याने एकसारखा हलवून घ्यायचा, म्हणजे एकसारखा कलर येतो. आता बघा, कांद्याला डार्क सोनेरी कलर आला आहे. या स्टेजला कांदा काढून घ्यायचा, कारण तेलामधून काढल्यानंतरही कुकिंग प्रोसेस चालूच राहते, त्यामुळे अगदी चॉकलेटी कलर येईपर्यंत कांदा तळायचा नाही, तर डार्क सोनेरी कलर आल्यानंतर कांदा काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने प्लेटमध्ये पसरवून ठेवायचा. त्यानंतर बिर्याणीमध्ये घालण्यासाठी मी पंधरा काजूच्या पाकळ्याही तेलामध्ये तळून घेतल्या. नाही वापरले तरीही चालू शकतं, पण biryani खात असताना या तळलेल्या क्रंची काजूब्या दाताखाली आल्यानंतर खूप छान tasty लागतात. इकडे आपला बिरिस्ताही मस्त कुरकुरीत बनला आहे. आता भाज्या मॅग्नेट करण्यासाठी एका बाउलमध्ये एक कप म्हणजेच अडीचशे ग्रॅम फ्रेश दही घेतलं. यामध्ये चवीनुसार म्हणजेच अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, यामुळे बिर्याणीला कलर खूप छान येतो. तसेच दोन फुल्ल गच्च भरलेले चमचे biryani मसाला, एक चमचा धना पावडर ॲड केली. त्यानंतर पाच ते सहा मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे यांची पेस्ट बनवून घेतली. ती पेस्ट एक मूठ बारीक कट केलेला पुदिना, एक मूठ बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आपण बनवून घेतलेल्या बिरिस्ट्यातील अर्धा बिरिस्टा यामध्ये ॲड केला आणि अर्धा बिरिस्टा शिल्लक ठेवला. तसेच आठ ते दहा कढीपत्त्याची पाने हातानेच तोडून ॲड केली. कढीपत्त्याचाही बिर्याणीमध्ये खूप छान फ्लेवर उतरतो. आता हे सर्व मसाले दही चांगलं मिक्स करून घेऊ. आता ही biryani मला थोडी स्पायसी बनवायची आहे, त्यामुळे यामध्ये मी अर्धा चमचा मिरची पावडर ॲड केली.
biryani स्पायसी नको असेल तर स्किप करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, यामध्ये आपण जे कांदा तळलेलं तेल आहे तेच तेल दोन चमचे ॲड करायचं. भाज्या मॅग्नेटसाठी आपण हे कांदा तळलेलं तेल वापरल्यामुळे बिर्याणीला खूप छान फ्लेवर येतो. आता आपला एकदम परफेक्ट असा मसाला बनवून तयार झाला आहे. यामध्ये कट केलेल्या भाज्या ॲड करू आणि या भाज्यामध्ये मी बटाटा वापरला आहे, याऐवजी तुम्ही पनीरही वापरू शकता. आता या कट केलेल्या सर्व भाज्या ॲड केल्या, त्याच्यासोबतच हा बारीक कट केलेला टोमॅटोही ॲड केला. यामुळे biryani कोरडी न बनता मस्त रसरशीत बनते. आणि या मसाल्यांमध्ये भाज्या चांगल्या मिक्स करून घेतल्या. आता या भाज्यांना मॅग्नेट होण्यासाठी झाकण लावून पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊ. यामुळे आपण वापरलेले मसाले भाज्यांमध्ये उतरले जातात आणि भाज्यांना खूप छान टेस्ट येते. तोपर्यंत आपण भात बनवून घेऊ. हा भात बनवण्यासाठी आपल्याला तांदळाच्या चारपट पाणी लागणार आहे. तर मी दोन कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी आठ कप पाणी घेतले आणि हे पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार म्हणजे दोन चमचे मीठ ॲड केले. त्यानंतर दोन ते तीन तमालपत्री, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा शहाजिरे. जिरे पाण्यामध्ये ॲड करताना माझ्या कॅमेऱ्यातून स्किप झालं, त्याबद्दल क्षमस्व. त्यानंतर दोन इंच दालचिनीचे तुकडे, सात ते आठ लवंग, अर्धा चमचा काळी मिरीचे दाणे, त्यानंतर चार हिरव्या वेलच्या आणि एक मसाला वेलची थोडीशी कुटून टाकली, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. आता दोन स्टार फुलही ॲड केले आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण भिजू घातलेले तांदळातील पूर्णपणे पाणी काढून टाकलं आणि हे तांदूळ या गरम पाण्यामध्ये ॲड केले. आता पाण्यामध्ये तांदूळ ॲड केल्यानंतर एक वेळेस चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे तळाला चिकटणार नाही. आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि झाकण लावून फक्त पाचच मिनटं हा तांदूळ शिजवून घ्यायचा, कारण तांदूळ आपण अर्धा तास ते पाऊण तास भिजत ठेवला होता, त्यामुळे फक्त पाचच मिनटात हा तांदूळ ऐंशी टक्के शिजला जातो. आता ऐंशी टक्के तांदूळ शिजला हे कसं ओळखायचं, तर हे भाताचं शीत हातामध्ये घेऊन दाबल्यानंतर याचे तुकडे होतात पण मॅश होत नाही. भात शिजल्यानंतर पूर्णपणे बोटामध्ये दाबल्यानंतर मॅश होतो, तसा मॅश होत नाही. आता या स्टेजला या पाण्यातून पूर्ण भात एका चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे यातील पूर्णपणे पाणी नितळून निघेल. आता आपण ज्या भांड्यामध्ये biryani बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपण कांदा तळून घेतलेलं जे शिल्लक तेल होतं त्यातील चार चमचे तेल यामध्ये ॲड केलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण मॅग्नेट करून घेतलेल्या भाज्या ॲड केल्या. आता या भाज्या आपण शिजवून घेणार नाही तर फक्त वाफवून घेणार आहोत. तर सुरुवातीला पाणी न घालता फक्त तेलामध्ये आणि मॅग्नेट केलेल्या मसाल्यांमध्ये भाजी दोन मिनटं परतून घेतली. भाजीला हलकंसं तेल सुटायला चालू झालं की यामध्ये फक्त एक कप पाणी घातलं, कारण भाज्यांमध्ये पाणी न घालता biryani बनवली तर biryani कोरडी लागते, त्यामुळे फक्त एकच कप गरम पाणी घातलं, अगदी भाजीच्या बरोबर पाणी आहे. आता या भाजीवरती आपण शिल्लक ठेवलेल्या बिरिस्तातील थोडासा बिरिस्ता आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली. आता यावरती आपण ऐंशी टक्के शिजवून घेतलेल्या भातातील अर्ध्या भाताची लेअर लावली. वरून थोडासा बिरिस्ता म्हणजेच तळलेला कांदा, तळलेल्या काजूब्या, थोडीशी कोथिंबीर, पुदिना आणि परत यावरती शिल्लक राहिलेल्या भाताची लेअर लावली. तर आज मी सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्ससहित तुम्ही जर व्हेज बिर्याणी बनवली तर मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे तुम्ही सर्व बिर्याणीच्या पद्धती विसरून जाल आणि याच पद्धतीने कायम biryani बनवाल. आता सर्वात शेवटी या भाताच्या लेअरवरही शिल्लक राहिलेल्या सर्व बिरिस्ता, तळून घेतलेल्या काजूब्या, कोथिंबीर, पुदिना टाकला आणि मी अर्ध्या तासापूर्वी चार ते पाच चमचे दुधामध्ये चिमूटभर केसर भिजण्यासाठी ठेवलं होतं, ते दूध वरून ॲड केलं. यामुळे बिर्याणीला कलरही खूप छान येतो आणि स्वादही येतो. त्यानंतर या बिर्याणीवरती दोन ते तीन चमचे साजूक तूप सोडलं. साजूक तुपामुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तूप हे वापरावंच. आता ही biryani मस्त अशी स्वादिष्ट tasty बनलीच आहे, पण या बिर्याणीला अगदी हॉटेलमध्ये एक स्मोकिंग फ्लेवर असतो, तो फ्लेवर देण्यासाठी बिर्याणीच्या वरती एक छोटीशी प्लेट ठेवली आणि या प्लेटेमध्ये अगदी लाल झालेला कोळसा ठेवला. आता या कोळशावरती अर्धा चमचा साजूक तूप सोडायचं आणि लगेचच पॅक झाकण लावून द्यायचं. पॅक झाकण नसेल तर बिर्याणीच्या भांड्याच्या काटाने भिजवलेली कणिक लावून मग झाकण लावायचं, म्हणजे झाकण पॅक बसतं. आता झाकण लावल्यानंतर सुरुवातीला एक मिनिट गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि एक मिनिटानंतर एकदम स्लो फ्लेमवरती पंधरा ते वीस मिनटं बिर्याणीला मस्त उमलू द्यायची. अशा पद्धतीने बिर्याणीला दम दिल्यामुळे मसाल्यांसोबत भाज्याही मस्त वाफलल्या जातात, भातही मस्त उमलतो आणि मऊ आणि मोकळा बनतो, biryani मस्त रसरशीत बनते आणि सर्वात महत्त्वाचं हॉटेलमध्ये जो जबरदस्त असा स्मोकिंग फ्लेवर असतो तो या कोळशावरती तूप सोडल्यामुळे येतो. आता वीस मिनिटानंतर बिर्याणीचं गॅस बंद केलं, पण लगेच झाकण काढायचं नाही, एक पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढायचं. आणि ही biryani काढून प्लेटमध्ये घेत असताना बिर्याणीमध्ये चमचा तळापर्यंत घालायचा आणि biryani उचलायची. आणि तुम्ही बघू शकता biryani किती मस्त रसरशीत, भात किती मस्त मऊ आणि मोकळा बनला आहे. तसेच या बिर्याणीतील भाज्याही अजिबात मॅश न होता मस्त सॉफ्ट अशा शिजल्या गेल्या आहेत. ही biryani हॉटेलसारखी नाही तर हॉटेलपेक्षाही खूप जास्त स्वादिष्ट बनते.
एकदा ही biryani पूर्ण टिप्स अँड ट्रिक्स वापरून घरात ट्राय केली तर स्वतःवरही विश्वास बसणार नाही की इतकी स्वादिष्ट biryani घरामध्ये बनवू शकते. चला तर ही व्हेज बिर्याणी आवडली असेल किंवा माझ्या रेसिपी आपल्याला थोड्या तरी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या छान छान कमेंट्स वाचून मला अजून जास्त रेसिपी बनवण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी कमेंट्स करून सांगायला विसरू नका biryani कशी बनली आहे ते. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.